तर खासदार अमोल कोल्हे यांच्या शेतकरी आक्रोश मोर्चाचा आजचा तिसरा दिवस आहे. दौंडमधून आज या मोर्चाला सुरुवात झाली आणि आज खासदार सुप्रिया सुळे सुद्धा या आक्रोश मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. तर बारामतीच्या काटेवाडीमध्ये आज हा मोर्चा पोहोचणार आहे. आपण पाहतोय आजच्या या मोर्चाचा तिसरा दिवस आहे आणि याच निमित्त त्यांच्याशी सविस्तर बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांनी.
महाविकास आघाडी आयोजित शेतकरी आक्रोश मोर्चाचा आज तिसरा दिवस आहे. या संपूर्ण मोर्चेचं जे नेतृत्व करणारे खासदार अमोल कोल्हे माझ्यासोबत आहेत.
हा 2 दिवसाचा अनुभव खरोखर खूप हृदय आहे आणि सर्वसामान्य शेतकरी बांधवांचे हे प्रश्न आहेत. कांद्याची निर्यातबंदी उठवण्याचा विषय असेल, दुधाला रास्त हमीभाव मिळण्याचा विषय असेल, बिबट प्रवण क्षेत्रामध्ये 3 फेज लाईट मिळण्याचा प्रश्न असेल, सरसकट कर्जमाफीचा विषय असेल, शेतकऱ्यांच्या मुलांना शैक्षणिक कर्ज मिळण्यामध्ये येणाऱ्या अडचणी दूर करण्याचा विषय असेल, सर्वसामान्य शेतकरी आवर्जून हेच सांगतात की या मोर्चाला आमचा पूर्ण पाठिंबा आहे आणि माता भगिनी ज्या पद्धतीनं स्वागत करतायत, आलाबला घेतायत, आशीर्वाद देतायत, शिदोरी बांधून देतायत, वानवळा देतायत, हा कुठेतरी शेतकऱ्यांच्या काळजाच्या जवळचा विषय आहे आणि हे प्रश्न उचलले जात आहेत. कारण केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, याविषयी कोणतीही आग्रही भूमिका घेताना दिसत नाही, हे सर्वसामान्य शेतकरी बघतोय आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून हे विषय, हे मुद्दे सरकारला जाग आणण्यासाठी हे उचलले जातात. याविषयी शेतकऱ्यांमध्ये खरोखर आनंद दिसतोय. 100% आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे यांचा सहभाग ही एक फार महत्त्वाची गोष्ट आहे, कारण सलग 8 वेळा संसद रत्न पुरस्कार ज्यांना मिळाला, महासंसद रत्न पुरस्कार 2 वेळा मिळाला आणि ज्यांची संसदीय कामगिरी ही भल्या भल्यांना चकित करणारी आहे, त्या खासदार सुप्रियाताई सुळे यांचं आणि माझं जे निलंबन करण्यात आलं, हे निलंबन कशासाठी करण्यात आलं तर कांद्याच्या निर्यातबंदीविषयी चर्चा करा अशी आमची मागणी होती, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी चर्चा करा अशी आमची मागणी होती, यासाठी निलंबन करण्यात आलं. आणि संसदेमध्ये जर आवाज दडपला जात असेल तर तो आवाज रस्त्यावरून सर्वसामान्य शेतकऱ्यांचा आवाज पोहोचवण्याच्या या प्रयत्नात खासदार सुप्रियाताई सुळे या नेतृत्व करतायत, ही खरोखर शेतकऱ्यांसाठी फार अभिमानाची गोष्ट आहे आणि यामुळं मला नक्कीच वाटतं की सरकारला जाग येण्यासाठी फार मोठी मदत होईल.
कॅमेरामन किरण काजरेसह अक्षय बडवे, Saam TV news, Daund.